आता बघू बर का पहिलं लाईक कोणाचं येतंय. तोपर्यंत आरूच्या पप्पांच्या फोनवरून फिल्टर देते बर का. तोपर्यंत फर्स्ट लाईक कोणाचं येतं ते पण मला बघायचंय, कारण की अजूनपर्यंत नोटिफिकेशन नाही गेलेली. गेली बघा notification. One point one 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 म्हणजे के सबस्क्रायबर, म्हणजे ज्यावेळेस आपले वरचे होतात अठरा के, म्हणजे अठराशे झाले असं. जयदीप दादा आले का? फर्स्ट लाईक फर्स्ट कमेंट. हा, मी म्हणलं जयदीप दादाच असतील म्हणून, कारण की का मला माहीत आहे ना आता कोण येत असतं लाईव्ह स्ट्रीम. फिरते काय झालं का ताई जेवण? ओके झालं, नेटवर्क नेट झालं. काय हो असं, काय हो असं? मी बहुतेक मला असं वाटतं मी फोन बंद करून पुन्हा चालू करायला पाहिजे नव्हता, पण आता काय करणार, झाला जाऊन आता. सगळ्यांचं जेवण झाले का? निखिल दादा माझं आत्ताच झालं जेवण. जेवण झालं आणि आरूला आरूच्या पप्पांपाशी दिलं. त्यांना म्हणलं तिला झोपी लावत मी तिकडं, ती जेवता जेवता झोपत असते. मी तिला खाऊ घातलं, पुन्हा झोपी लावलं. आणि अनिल दादा आलेले आहेत. अनिल दादा हाय करताय. हाय दादा, कसे आहात तुम्ही सगळेजण सांगा बरं. सगळ्यांना झोपा येतात का नाही ते पण सांगा बरं. सगळ्यांचे जेवण झाले का सांगा. चॅट करता नाही आला ना अनिल दादा तर आरूसाठी छोटी छोटी कॅडबरी टाकायच्या, बदामचे चिन्ह टाकायचे, फुलाचं चिन्ह टाकायचं, त्यानंतर बे बार्बी डॉल आहे ती टाकायची. अशी इमोजी भरपूर सारे आहेत. आपला जो आहे तर चॅटचा जो ऑप्शनल असतो त्या चॅटच्या ऑप्शनवरती जायचं आणि साईडला तोंडाचं चित्र आहे बघा इथं साईडला, तर त्या तोंडाच्या चित्रावरती गेले ना भरपूर सारे सगळे इमोजी दिसत आहेत. त्या इमोजीमधून कोणतं पण टाकून द्यायचं. तुमच्या वयामानानुसार तुम्ही मोबाईल ऑपरेटिंग करता तेच खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि निखिल दादा म्हणत आहेत ओळखलं ओळखलं आहे का नाही ताई? बाई निखिल निखिल जगताप, निखिल दादा असं का प्रश्न करायचं बाई? बघा आता हे मामा लोक कसे आहेत. आज कोणती शिप आहे, नाईटच आहे का ते सांगा बरं निखिल दादा. त्याच्यानंतर जयदीप दादा म्हणताय ताई चक्री फिरत आहे. हा ना दादा, जयदीप दादा आता नाही फिरत, मागाशी फिरत होती बरं का चक्री गोल गोल मेल बाई, आता लागली फिरायला म्हणून काय आता.
पण इथं नेटवर्क चांगलं येतं म्हणून बसले होते, पण आज नाही येत इथे नेटवर्क व्यवस्थित. निखिल दादा म्हणते आरूसाठी, आरूसाठी छान छान वाव लव फुल बार्बी डॉल हा स्टार वाव मस्त. आणि अजय दादांचं पण <laughs> हाईड झालेली आहे कमेंट्स वाचते बरं का अजय दादांनी काय लिहिली ती. आत्ता मात्र तुमच्या काय तुमच्या मात्र आरूच्या आईच्या मात्र लाईव्हमध्ये हार्दिक स्वागत. हा ना, आरूच्या आईच्या लाईव्हमध्ये स्वागत. बरे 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 छान. आरूची मम्मी नाही का? हा छान छान बरे. आणि सगळ्यांचं. आणि अजय दादा तुमची पण आज नाईट शिफ्ट आहे का ते पण सांगा. जयदीप दादा तुमची पण नाईट शिफ्ट आहे का ते पण सांगा. आणि निखिल दादा तुमची कोणती शिफ्ट आहे ते सांगा बरं. त्याच्यानंतर विक्रम दादा पण आलेले आहेत, विक्रम पाटील. आणि जय महा Aaradhya ला असा टा हाय करत आहे मस्त दुधाचा ग्लास, वा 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 खूपच छान. आणि खुश झालेली Aaradhya, खूपच छान. जयदीप दादा म्हणताय हो ताई आज नाईट शिफ्ट आहे. हो ना जयदीप दादा, तुम आत नाही मी आता पंधरा दिवस लाईव्ह स्ट्रीम बंद होतं. मी इथं एक एक तारखेला शिफ्ट झाले, तर त्याच्या त्याच्यानंतर पंधरा दिवस बंदच होतं लाईव्ह स्ट्रीम. मग मी रड रडायचा व्हिडिओ टाकला होता. मग प्रशांत दादाने द्यायची नाईटला. आणि आत्ता एक पंधरा तारखेपासून म्हणजे एक पाच सहा दिवस कशाचे अठरा दिवस झाले असतील. आता अठ्ठावीस तारीख आहे ना, हे आठ दिवस आणि ते पाच दिवस म्हणजे पंधरा सोळा दिवस झाले की जयदीप दादा. ओके. आणि विक्रम दादा म्हणते आज महाराष्ट्रासाठी ज्या वाईट बातमी होती, आज आमच्यात आपल्याकडं आपल्यातली एक मराठी धडधडे धडधडेचा नेता आपल्याला सोडून गे सोडून गेला आहे. ताई ताईचा मला खूप दुःख आहे. ताईचं मला खूप दुःख आहे. हो ना विक्रम दादा, खूपच वाईट गोष्ट घडली. न्यूज बघून बघून डोकं हँग झाले, म्हणजे म्हणतात ना बुद्ध्या भ्रष्ट झाल्यागत झाले. आणि खरंच असं व्हायला नाही पाहिजे. आणि आपली आपल्या म्हणतात ना एकदम जवळच्या व्यक्ती आहेत, कंटिन्यू आपण बघणाऱ्यातले असतो. आणि आज आपल्यावरती इतकं डोंगर आप नाही का, आज पुणे पुण्यामध्ये सुद्धा बघा तुम्ही इकडं सगळीकडं बंद ठेवले काही काही ठिकाणी, काही काही एरियामध्ये बंद केलेले दुकानं वगैरे, काही काही एरियामध्ये आहे चालू, काही काही एरियामध्ये बंद करून ठेवले. मग कुठं नादी लागत बसायचं, कारण की का गोंधळ नको काही नको म्हणून मग भरपूर ठिकाणी बंद ठेवले. काही एरियामध्ये फिक्स बंद ठेवलं, काही एरियामध्ये फिक्स नाही बंद ठेवलेलं. तर बारामतीमध्ये किती वादळ चाललेले आहे आता, सगळे लोक गाड्यांच्या मागं पळतात ते म्हणतात ना किती वाईट म्हणतात ना, लई खरंच परिस्थिती खराब झाली. आता त्याच्यामध्ये काय करणार आहे आपण.
आणि बरोबर त्यांनी ते दाखवल्या टाईम आता आम्ही आता ते सकाळून न्यूज बघते. मी सकाळी न्यूज नव्हत्या बघितल्या का, तर ऐकलं होतं फक्त आरूच्या बाप्पांच्या तोंडातून. आणि मी लाईव्ह गा आत्ता म्हणजे Aaradhya च्या पप्पांनी मला आत्ता व्हिडिओ जस्ट दाखवत होते मी, त्यामुळे लाईव्ह स्ट्रीम दोन मिनटं थांबवलं. गाड्या सकाळी ते ज्यावेळेस विमानात बसले होते तो लास्टचा क्षण सांगितलं नाही म्हणून ती गोष्ट, तो मी आत्ता तो व्हिडिओ बघितला आहे. पण आता आपण त्यातलं काय म्हणतात ना, आपण आपण त्यातलं काय बोलू शकणार नाही, कारण की एखाद्याचं काय म्हणतात ना, तर जे घडून इमर्जन्सी इमर्जन्सी पुण्यात फक्त. हा का बघा, पुण्यामध्ये फक्त इमर्जन्सी चालू आहे दादा म्हणत आहेत. आणि ताई मला फर्स्ट शिप आहे. हो का निखिल दादा, फर्स्ट शिप आहे का? आणि इमर्जन्सी चालू आहे बरोबर. पुण्यामध्ये भरपूर भरपूर ठिकाणी बंद ठेवलं एरिया. <coughs> जयदीप दादा म्हणताय ताई आज स्वर्गीय अजितदादा ना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून लाईव्ह स्टार्ट करा. खूप छान, खूप चांगला माणूस होते दादा. हो ना, खूपच म्हणजे मला आम्हाला खरंच वाईट वाटते, सगळ्यांना वाईट. इथं म्हणतात ना, आता बारामती कुठं, आपण पुणे कुठं, पण अख्ख्या महाराष्ट्रातले ते आहेत ना. अख्ख्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक माणूस ना माणूस ओळखणार आहे. आणि काय चक्री <laughs> चक्रीचा लय मला पण लय हे झालं, राग येतो. आता काय करणार, वाचते बरं का सगळ्यांचं मी. त्याच्यानंतर ताई कशा आहात म्हणत आहेत कौस्तुभ, कौस्तुभ आलेले आहेत. कौस्तुभ दादा मी बरी आहे, तुम्ही कसे आहात ते पण सांगा बरं. निखिल दादा म्हणत आहे दोन मुली होत्या, दोन मुली होत्या ना, हो ओके. आणि जयदेव दादा म्हणते चक्री, हा ना जयदेव दादा काय करावं, बंद करून पुन्हा चालू करू का लाईव्ह? आता चक्री गोल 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 फिरते मधीच. कौस्तुभ दादा म्हणताय काय इग्नोर केलं तुम्ही ताई मला. कौस्तुभ दादा इग्नोर नाही केलं, चक्र फिरत आहे माझ्या सगळं असं नाही. लाईव्ह स्ट्रीमला जे आहे ना तर गोल फिरत आहे. तरी मी बोललेलं आहे ना नाही, परंतु मी बोलत आहे. मी बोललेले वाक वाक्य असे तुटक तुटक पडतात. मी तर म्हणलं मी छान आहे, तुम्ही कसे आहात ते पण तुम्हाला विचारलं, परंतु तुम्ही म्हणता इग्नोर केलं. इग्नोर कशाला मी करणार दादा, तुम्ही माझ्या संग चांगलं बोलताय तर मी कशाला तुमच्या संग वाईट बोलू, सांगा बरं. आणि बघा काही काही कमेंट्स मला दिसल्या नव्हत्या. अजय दादा म्हणताय अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सगळ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणा बरं. अजय दादा मनापासून thank you, Jaydev दादा मनापासून thank you, आणि खरंच भावपूर्ण श्रद्धांजली. आणि अजय दादा म्हणतायत हे सगळं भाजपचं कट कारस्थान आहे, येणारं काय येणारं काळ खूप कठीण आहे, आता महाराष्ट्र विकला जाणार, बी जे पीला विरोध पक्षच ठेवायचे नाहीत.
काय हुकीमशाही येणार काही वर्षात. हा ना अजय दादा, परंतु आपण बोलू शकत नाही आपल्या लाईव्हमध्ये, त्यामुळे आता काही बोलायचं नाही आपल्याला, कारण की काय बोलणार आहे ना आपण, बोलून बोलू नाही शकणार आपण. आणि काय होणार, आपण बोललो तेच तर उद्या मुद्दामून तेच आपलं लाईव्ह स्ट्रीम म्हणा तेच मुद्दाम व्हायरल करून टाकणार लोक. लय लय हुशार असतात, त्यामुळं त्या गोष्टींचा इग्नोर करून टाकायचा आपण, टेन्शन घ्यायचं. बघा फिरलं, आता फिरलं ना, लाईव्ह लाईव्ह फिरलं ना तर बंद करून चालू करून घेईल निखिल दादा. ठीक आहे. जयदीप दादा म्हणताय माणूस गेल्यानंतर माणसाची, जयदीप दादा आहे तोपर्यंत कशाला त्याची किंमत कळते हो. माणसाला बघा ना तुम्ही, प्रत्येक गोष्टीमध्ये तसंच आहे जयदीप दादा. आता सपोज एखादी स्त्री जरी असेल किंवा नवरा जरी असेल, एखादीचा नवरा आपल्याला म्हणजे नाही का नवरा बायकोंच्या भांडणामध्ये माणसाला वाटतं काय ती ती काय मला देते, मला ती गेली तर शंभर भेटन, असं माणसाच्या डोक्यात असतं. शंभर नाही एक पण भेटत नसतं. आणि नंतर दुसरी जरी केली, तिसरी जरी केला तरी पळसाला पानं सेमच असतात. कष्ट तेवढं जेवढं करायचं असतं ना तेवढं करावंच लागतं आपल्याला. तर त्यामुळे फक्त एक वहेम असतो आपल्या मनातला, आणि जोपर्यंत आपण लांब होत नाही तोपर्यंत खरंच किंमत आपली नसते. तसंच आहे. परंतु मी म्हणते भांडणं झाली तर कमीत कमी येतील तरी, परंतु देवाघरी गेल्यानंतर आता आपल्या आपल्या अजितदादा पवार गेले, देवाघरी गेले, ते पुन्हा येणार आहे का नाही येणार, माती आड झाले. जशी माझे वडील एक्सपायर झाले, पहिलं माणूस म्हणायचं बाई काय बाई म्हातारं जागेवर बसून नाही का चिडचिड करणार आपण, यांना घेऊन जायचं सकाळच्या आंघोळीला घेऊन जायचं तिकडं उचलून, असं तसं कंटाळा यायचं त्या टायमाला. पण असं आत्ता असं वाटतं की नाही राव आपण बसायला पाहिजे होतं, गप्पा मारायला पाहिजे होत्या. नाही, आपल्याला वेळच नसतो. आता बिझनेसमुळे बघा ना, आहे का वेळ आपल्याला आपल्या ज्येष्ठ नागरिक लोकांना टायमिंग द्यायला, त्यांच्यापाशी बसायला, त्यांचं बोला ऐकायला नाही वेळ. असं आहे, धावपळीचं जीवन झालंय प्रत्येकाचं, त्यामुळे ती गोष्ट आपल्याला करता येत नाही. आजारी पडलं तर माणूस म्हणतं नाही जास्त काळजी घ्या, जेवण करा, नाश्ता करा, एवढंच बोलतो आपण. आपले आई वडील असो, सासू सासरे असो, कुणी असून द्या, म्हातारे माणूस असो, मावशी काकी, कोणाचा पण फोन आला तर बाई तू चांगली राहा एवढंच माणूस म्हणतो, बाकी दुसरं काय म्हणणार आहे. संकेत दादा पण आलेले आहेत, हाय म्हणताय. हाय दादा, संकेत दादा तुम्हाला सुद्धा. त्याच्यानंतर निखिल दादा म्हणत आहे ताई राजकारण कशाला आपल्या लाईव्ह नको. हां बरोबर, निखिल दादा म्हणताय ते बरोबर आहे, राजकारण आपल्या लाईव्हमध्ये नको, फक्त भावपूर्ण श्रद्धांजली म्हणायचं बस. कारण की का तुम्ही सपोज एखाद्या आपण एखाद्या व्यक्तीबद्दल बोलला तर सपोज आजी दादा आहे, तुम्ही एखाद्या पक्षाबद्दल बोलताय, त्या पक्षाला मानणारा पण व्यक्ती असू शकतो आपल्या लाईव्हमध्ये, तर मग तो तो त्याच्या पद्धतीने बोलणार, दुसरा त्याच्या त्याच्या पद्धतीने बोलणार. मग काय होतं, प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या पक्षाचं करतो, कोणत्या ना कोणत्या राजकारणामध्ये असतोच. तर त्यामुळं खरं म्हणलं तर लाईव्हला आपल्या राजकारण नका घेऊ, हात जोडून विनंती करते, कोणत्याही पक्षाबद्दल बोलू नका.
आपल्याला सगळ्या गोष्टी कळत असतात, परंतु कळल्या तरी पण आपल्या मनात ठेवायच्या, बोलून नाही दाखवला तरी मी कट्टर भीमसैनिक आहे. हो अजय दादा, तुम्ही आहेत भीमसैनिक, मलाही माहिती आहे. परंतु राजकारणाबद्दल बोलून कशाला आपण आपलं चॅनलच्या चॅनेलला धोक्यात आणायचं सांगा बरं. पैसे घेऊन आपण मत दिलेले त्याला, तर आपण काय विचार करणार, बाई मी त्याचे पैसे घेऊन मत दिले आणि त्याला कसं कोणत्या तोंडाने म्हणू माझं हे काम कर. परत तुम्हाला म्हणू शकतो की पैसे घे.